Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईकवरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण व चेतन कलगुडगीवर खुनी हल्ल्याचा प्रयत्न, पोलिसांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. एक आरोपी ताब्यात, रिव्हॉल्व्हर आणि कोयता जप्त, अन्य तिघे आरोपी पळून गेले. मिरजेतील निखिल कलगुटगी या तरुणाच्या खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुटगीवर आज मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटल परिसरामध्ये खुनी हल्ल्याचा प्रयत्न झाला. पोलीस हेड कॉन्स्टेबल राजेश गवळी यांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. पी एस I Dattatray पुजारी आणि हेड कॉन्स्टेबल राजेश गवळी यांनी हल्ल्याच्या प्रयत्नात असलेल्या आरोपीला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून एक रिव्हॉल्व्हर आणि त्या परिसरातील एक कोयता जप्त करण्यात आला आहे. दरम्यान अन्य तीन हल्लेखोर त्या ठिकाणावरून पळून गेले. या घटनेमुळे मिरजेत खळबळ माजली आहे. खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुटगी यांना वैद्यकीय चाचणीसाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात आज आणण्यात आलं होतं. त्यांना रुग्णालयात घेऊन जात असतानाच एक संशयित त्यांच्याजवळ येण्याचा प्रयत्न करत होता. पोलिसांना त्याच्यावर संशय आल्याने पोलिसांनी त्याला पकडलं आणि बाजूला घेतलं. त्याला ताब्यात घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूला असलेले तिघे जण पळून गेले. हल्ल्याच्या प्रयत्नात असणाऱ्या आरोपींकडून एक रिव्हॉल्व्हर जप्त करण्यात आली आहे. तसेच त्या परिसरातील कोयता जप्त करण्यात आला आहे. सुरुवातीला एकाने हल्ला करायचा आणि त्यानंतर उरलेल्या तिघांनी हल्ला करायचा असा हल्लेखोरांचा डाव होता. मात्र सतर्क पोलिसांच्यामुळे या ठिकाणी अनर्थ टळला. घटनास्थळी पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक किरण चौगुले, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे दाखल झाले असून या प्रकरणाचा तपास सुरू असून आरोपींचा शोध घेतला जात आहे.